चांगला पोलीस कसा बनणार? म्हणून तुम्ही अगोदर तुमचा चेहरा स्मार्ट स्मार्ट चेहरा असला पाहिजे, तुमचा सुंदर चेहरा असला पाहिजे. प्रत्येक तुम्ही कबूल करा, पुरुष सुद्धा मागे नाही, ह्या तर आहेत आहेत, पण तुम्ही सुद्धा मागे नाही. युट्यूबवरून चेहरा सुंदर कसा दिसेल याचं माणसाचं आटोकाट म्हणजे प्रयत्न चाललेला आहे. काय काय लावतात चेहऱ्याला, मान्य का तुम्हाला? मान्य का तुम्हाला? युट्यूबवर तुम्ही सर्च करता की नाही की मला सुंदर व्हायचं, तुमच्याकडचं दुप्पटच आहे त्यापेक्षा, तुम्ही तर उच्चांकी आहे, बरोबर आहे का? पण आम्हाला तुम्ही असं समजायचं नाही कधी की आता मी पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, MA PhD आहे, मला सगळं कळतंय, मला बाबुराव म्हणा, दोन हाना पण पाटील म्हणा. वासरात लंगडी गाय शहाणी म्हणून कधीच मिरू नका. ज्यावेळेस माणूस शिकायचं बंद करतो, इगो येतो, तिथं दुःखाला आरंभ होतो. काय वाक्य आलं का? ऐकलं का? आणि मनापासून ऐका. सरांनी तुम्हाला मोबाईल एकाग्रता, एकाग्रता, तुम्ही एकाग्र ऐकलं तर हे तुम्हाला फायद्याचं आहे. आता तुमच्या पुढे माझी फीस नाही काय, मुंबईला आलोय तर आपल्याला गेस्ट लेक्चर बोलावलं मॅडम, किती पैसे द्यावं लागतं? मुंबईत गेस्ट लेक्चर बोलावलं किती द्यावं लागतं सर? अंदाजे 20,000. किती? आणि मग ते TA DA ladies असेल तर मग ते.